मी मनीषा Manisha kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
आज मी घेऊन आलेले आहे मस्तपैकी चटपटीत असं हे लोणच्याची रेसिपी. आजची रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की घरी बसून फक्त पाच मिनटात पाच वर्ष टिकणारी ही लिंबू आणि मिरचीचा अचार घर घरी कसं बनवायचं तेही अगदी थोडंसं मसाला वापरून. चला तर मग आजची ही रेसिपी नक्की बघा.
तर आज बनवणार आहोत लिंबूचं लोणचं. तर इथं बघा मस्त असे लिंबू घेतलेले आहेत. असे बही बघा किती भारी लिंबू घेतलेले आहेत. मोठे मोठे लिंबू चांगले लिंबू आहेत ते. आणि स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेल्या आहेत. इथं मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या बी स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहे. चांगलं पुसायचं थोडंसं बी पाणी नको आहे. आणि देठा सकट ठेवलेलं आहे बघा तुम्हाला देठ नको असलं तर काढू शकताय. खरं असं देठमध्ये घेऊन असं खायला खूप छान लागतात मिरच्या. ह्या अशा धरून का नाही मिरच्या खायला खूप छान लागतात म्हणताना ठेवलेल्या आहेत. तर ह्याच्यासाठी पहिला आपण मसाला तयार करून घेऊया. नंतर ना मिरच्या आणि लिंबू कापून घेऊया. तर ही थंड होते म्हणताना पहिला मसाला तयार करूया. तर इथं घेतलेलं आहे बघा मोहरीची डाळ घेतलेली आहे ही. आणि इथं मेथी घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. आणि इथं बडीशिपू घेतलेला आहे. बडीशिपूचं पाकिट घेतलंय. तर बडीशिपू भाजून घेऊया. तर बडीशिपू भाजून घ्यायचा. थोडंसं ठेवलं बघा नाही तर सगळं घेतलंय. एवढंच ठेवलेलं आहे मी आणि सगळं वापरलेलं आहे. तर बडीशेप पण खूप छान लागते खुशबू खूप छान येते. तर हलकंसं भाजून घेऊया आपण. जास्त भाजायचं नाही. हलकासा कलर चेंज झालाय बघू शकताय तुम्ही. आता काढून घेऊया एका प्लेट आता. तर प्लेट बी वाळलं पाहिजे बघा. मेथी बी भाजून घेऊया. मेथीला बी जास्त भाजू नका. टाकूया मोहरी थोडीशी घेतल्या बघा. आपली मोहरीची डाळ आहे म्हणताना जास्त मोहरी वापरलेली नाही. तुमच्याकडे डाळ नसली तरी जास्त वापरू शकताय थोडंसं. तर दोन्हीला मिळून भाजून घेते. आता छान भाजलेला आहे. गॅस करूया बंद आणि एका प्लेटात काढून घेऊया.
आणि घेऊया दोन्हीला बी. तर दोन्ही थंड ते थंड होस तर बघा तर हे कापून घेऊया आपण तर तुम्हाला दाखवते कसं कापून घ्यायचं. आपण का नाही सगळ्या मिरच्या पहिला कापून घेऊया. तुम्हाला कसं कापायचं. स्वच्छ धुवून घ्या बरं का धुवून घेऊन पुसून घ्या कॉटनच्या कपड्यानं. म्हणजे लोणचं खूप दिवस टिकतं या. तर ही बघा मधनं अशी चीर मारायची मिरच्यांना. बघा अशी चीर मारायची. आत पातूर जातून खायला नाही एकदम चव लागते मिरची. आणि जास्त तिखटवाली नाही मिरची. सगळ्या मिरच्या कापून घेते. आता मिरच्या आणि कापूस तर बघा तेल बी गरम होतं इथं मोहरीच तेल घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. आता आपण मोहरीच तेलाला चांगलं असं गरम करून घेऊया. हिरवी मिरची कापूस तर का नाही तेल चांगलं गरम होतंय. ह्याला गरम करून बिलकुल थंड करून घ्यायला लागते त्यात नाही लोणचं खूप छान होतं आणि टिकतंय बी लई दिवस तुमच्याकडे मोहरीचं नसतंय तर जे तुम्ही खाताय ना तेल ती वापरू शकताय. खरं एकदा मोहरीच्या तेलात करून बघा लोणचं. तर मिरच्या सगळ्या अशा कापून घेतल्या बघा. आता एका बुट्टीत आपण ठेवूया. इथनं लिंबू काढून घेतलं बघा. एक पातेलं गच्च असं भरलेलं आहे आणि एवढे उरलेले आहेत. तर याला सगळ्यांना कापून घ्यायचं आहे. आणि तेल बी चांगलं गरम व्हायला आलंय. इकडे बघा. तेल बी चांगलं धुवा येऊस तर असं का नाही गरम करून घ्यायचं. तर लिंबू कापून घेऊया. ह्या पद्धतीनं बघा. आणि सगळं बी बी काढायचे आहेत बरं का लिंबूचं. सगळं बी काढून घ्यायचं असं. तर ह्या पद्धतीनं बघा. चार भाग करून घ्यायचे असे. सगळं बी काढून घ्या. ह्या पद्धतीनं बघा. तुम्हाला केवढ्या लहान मोठ्या ही करू नाही तेवढं करू शकताय तुम्ही. तर असं सगळं लिंबू कापून घेते. तर बघा तेल असं धुवा यूज तर गरम केलेलं आहे. आता गॅस करूया बंद. आणि आता लिंबू असं कापून घेतलेलं ते बी का नाही ह्याच्यातच आपण मिक्स करूया. सगळं कापून घेते अशीच. तर बघा सगळं लिंबू कापून घेतलेलं आहे तर आणि एवढं बी निघालं बघा. किती सारं बी निघालेत बघा. लिंबू बी आपलं जास्त होतं ना. तर आता हे काढून घेते. सगळं थंड झालेलं आहे बघा. तर मिक्सरला लावून घेऊया आपण.
तर आता मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. नुसतं बडीशेपू बारीक करून घेऊया पहिलं. जास्त बी लय बारीक करायचं नाही दाखवते मी तुम्हाला. आता बारीक करून घेतलंय बघा ह्या पद्धतीने केलेलं आहे. एक एक बघू शकताय तुम्ही ह्याच्यात तसंच आहे. तर असंच पाहिजे आपल्याला जास्त बारीक करायचं नाही. असं केलं तर नाही दाताखाली येणार खूप छान लागतं हे. हे पहा बघा ह्या पद्धतीनं एक एक बारीक बी आहे आणि एक एक असं मोठं आहे. तर आता आपण मोहरी ते बी बारीक करून घेऊया. मोहरी आणि मेथी बारीक करून घेतलं बघा. ह्याच्यातच वतूया आपण. तर हे बी मस्त असं बारीक झालेलं आहे. ह्याला बारीक केलं तर बी चालतंय. तर बडीशेपूला असंच जरा जरा असू द्या. आता ह्याला छान मिक्स करूया. आता मेथीची डाळ बी घेतलेली आहे बघा मोहरीची डाळ सॉरी ते बी ह्याच्यात वतूया. त्याला बी असं मिक्स करायचं. कांद्याचं बी घेतलेलं आहेत बघा. ते बी मिक्स करूया ह्याच्यातच. हाताने सगळं छान असं मिक्स करूया. मिक्स केलंय. आता ह्याच्यावर वतून घेऊया आपण. आता इथं घेतलं बघा हळद घेतलेले आहे. अर्धी वाटी हळद आहे. ते बी ह्याच्यात वत मिक्स करूया. ही घेतले बघा वाटी भरून. बघू शकताय तुम्ही. ते बी मिक्स करूया ह्याच्यातच. आता एक वाटी गुळ घेतलेला आहे किसून बारीक करून. एक वाटीला थोडंसं कमी आहे बघू शकताय तुम्ही. थोडंसं कमी आहे ह्याच्यात वतूया. आता इथं लोणच्याचा मसाला घेतलेला आहे बघू शकताय तुम्ही. ते बी वतूया. आता इथं घरचं लाल तिखट घेतलेलं आहे बघा ती बी वतते. अर्धी वाटी घेतलेला आहे. तर आता सगळं मसाला घातलेला आहे. हाताने एकदा मिक्स करून घेऊया. हाताने घ्या नाहीतर एका चम्मचीनं घ्या. तर हातानं घात केलं तर थोडंसं छान लागतं या. का तर ह्याच्यात आपण गूळ घातलेला आहे. सगळीकडे लागू शकतो या. बघा किती झालं लोणचं. तर हाताने दोन्ही हाताने का नाही असं छान मिक्स करून घेते. तर ह्या पद्धतीनं बघा. तुम्हाला नाही हातानं करायचं असलं तर एक वाळला असं उलटण घ्या. त्यानं मिक्स करू शकताय.
कधी कधी हात बी भडबडतात बघा. गलस कधी कधी हात भडबडते का नाही त्यामुळे उलटणं बी वापरू शकताय तुम्ही. कुणा कुणाला सवय नसत्या बघा. तर असं छान मसाला लावून घ्यायचा सगळ्याकडं. घासून घासून लावला का नाही चांगलं फोडीशिंदा बी लागते आणि मिरची अशा कापून घेतले तर बघा कसं असं भरायला लागलंय मसाला. तर ह्या पद्धतीनं हाताने केलं तर होत आहे तर असं छान मिक्स करून घेते. मिक्स करून घेतलं बघा हाताने. बघा काय मस्त दिसायला लागले बघू शकताय तुम्ही. छान मिक्स केलेला एक पाच मिनटं असंच ठेवूया ह्याला. नंतर ना आपण तेल वतूया. आता ठेवलं होतं बघा थोड्या वेळा. आता तेल थोडंसं थंड झालं तर सगळं मी थोडंसं गरम करून घेतलंय. हलकंसं जादा नाही गरम केलेलं. आता ते आपल्याला हिंग. टाकूया अर्धा चमचा हिंग. हिंग लोणचं खराब हिंग होत नाही. आता लोणचं का नाही आणि एकदा असं मिक्स करते. छान असं मिक्स केलं बघा आणि एकदा आता डब्यात भरून घेऊया आणि त्याच्यावर तेल वतूया आपण. इथे एक डबा घेतलेला आहे त्याच्यात भरूया आपण. सगळं असं भरून घेते. दोन्ही डबं भरून घेतलं बघा दोन डब्यात लोणचं भरलेलं आहे. आणि कलर बघा काय भारी आलाय लोणच्याला. आता तेल बी आपलं मस्त चांगलं थंड झालेलं आहे. तर आता जरा हलवून घेऊया आपण. हलवून घेऊन वतूया. बघा असं वतायचं. दोन्हीत बी तेल वतून घेऊया. तुम्हाला वाटलं आणि थोडंसं मीठ कमी पडलंय तर नंतर मीठ घालू शकताय तुम्ही. आणि थोडं गुळ बी वापरा. गुळान बी खूप छान लोणचं लागतं एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. तर बघा जरा हलवून घ्यायचं असं लोणचं. खालीवर खालीवर करायचं जरा तेल घातलेलं आहे. बघा चौकड असं तेल लागते किती तेल लागले कसं दिसायला लागले बघा लोणचं. एक चार पाच दिवस गेलं की नाही खायला रेडी होतं या. आता थोड्या वेळानं झाकण लावते मी. लगे लगे झाकण लावू नका. थोड्या वेळ असंच हवा खाऊ द्या मग नंतर झाकण लावूया. तर आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा मस्त राहावा. बाय.